हवामान बदल हा मुद्दा 19व्या शतकाच्या सुरुवातीपासून जगभरात चर्चेत आहे, परंतु सध्याच्या काळात मानवी कृतींमुळे आपल्या पृथ्वीवर वेगवान बदल होताना दिसत आहेत. अनपेक्षित वातावरणीय बदल, उच्च सरासरी तापमान, दीर्घकाळ टिकणारा दुष्काळ आणि वाळवंटीकरण यांचा आपल्या पृथ्वीवर वाईट परिणाम होत आहे. कारण हवामान बदल, जैवविविधतेचे होणारे नुकसान आणि जमिनीचे प्रदूषण हे जास्त प्रमाणावर होत असल्याने याकडे आत्ताच लक्ष देणे गरजेचे आहे. युनायटेड नेशन्सच्या मते पूर्वकाळापासून डेझर्टिफिकेशन म्हणजेच वाळवंटीकरण आणि जमिनीचा ऱ्हास हा होतच आला आहे, परंतु आता त्याचा वेग वाढला असून ऐतिहासिक दराच्या 30 ते 35 पट पोहोचला आहे. वाळवंटीकरण म्हणजे काय आणि त्याची कारणे काय आहेत? सोप्या भाषेत सांगायचं तर वाळवंटीकरण म्हणजे एकेकाळी शेतीयोग्य असलेल्या जमिनीचा कायमचा ऱ्हास होणे. यामागे अनेक कारणे आहेत, जसे की शहरीकरण, जंगलतोड, नैसर्गिक संसाधनांचे अतिशोषण, अतिचराई आणि अयोग्य कृषी पद्धती. जमिनीचा ऱ्हास होण्यामागे ही जी कारणे आहेत ती वेगवेगळ्या प्रदेशानुसार बदलत जातात. तुम्हाला माहीत आहे का, पृथ्वीची 75%हून अधिक जमीन आधीच निकृष्ट बनली आहे व 2050 पर्यंत 90%हून जास्त जमीन निरुपयोगी बनण्याची शक्यता आहे. तसेच आशिया व आफ्रिका या खंडांवरती याचा जास्त परिणाम होऊ शकतो. भारताबद्दल बोलायला गेलं तर आपल्या देशात 25% जमिनीचे वाळवंटीकरण होण्याच्या मार्गावर आहे व तसेच महाराष्ट्र राज्यात 16.7% निकृष्ट जमिनीचा समावेश होतो. मग आता आपण याबाबत काय करू शकतो? तर अधिक झाडे लावणे, वनीकरण, पाणी व्यवस्थापन, जमीन वापराचे नियोजन आणि शाश्वत शेती पद्धती यासारखे अनेक उपाय करता येऊ शकतात.